नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये अगदी झटपट होणारी पौष्टिक कोकणी काळ्या वाटाण्याची उसळ करतोय. काळ्या वाटाण्याची उसळ करण्यासाठी आपण वाटीभर काळे वाटाणे घेतलेत. आता या घेतलेल्या वाटाण्याच्या दुपटीने यामध्ये पाणी घालायचं आणि हे वाटाणे 8 ते 10 तास छान भिजवून घ्यायचे. वाटाण्यांमध्ये पाणी जास्त घातल्यामुळे वाटाणे छान भिजतात आणि फुलतात देखील. पाहू शकता आपले वाटाणे छान भिजले देखील आहेत. आता या वाटाण्यातील सर्व पाणी काढायचं आणि वाटाणे एका पाण्याने धुवून असे कुकरमध्ये काढून घ्यायचे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, पाव चमचाभर हिंग घालायचं. आता हे घेतलेले सर्व वाटाणे व्यवस्थित बुडतील त्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम हाय करून कुकर गरम करून घ्यायचा आणि कुकर गरम झाल्यावर मीडियम फ्लेमवर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपण हे वाटाणे आधी शिजवून घेतोय, कारण जर आपण या वाटाण्यांची डायरेक्ट फोडणी देऊन जर भाजी केली तर काय होतं, सगळेच वाटाणे व्यवस्थित शिजत नाहीत आणि जरी शिजले तर त्यामध्ये आपण घातलेले मसाले मुरत नाहीत. बरं, आता ह्या कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत एका बाजूला आपण भाजीच्या ग्रेव्हीसाठी लागणारं सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. पॅन गरम करून आपण पॅनमध्ये चमचाभर तेल घातलं आहे आणि त्याचबरोबर जाडसर चिरलेल्या 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, लसूणच्या अर्ध्या प्रमाणात अद्रकचे तुकडे आणि त्याचबरोबर बारीक चिरलेले कोथिंबीरीचे देठ. घेतलेलं सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून झाल्यावर यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि तो देखील सर्व साहित्याबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा. कढीपत्त्यामुळे देखील आपल्या भाजीला छान फ्लेवर येतो. आता यामध्ये किसलेलं सुकं खोबरं घालायचं आणि घातलेलं खोबरं देखील छान भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झाल्यावर खोबऱ्याच्या दुपटीने यामध्ये पातळ चिरलेला कांदा घालायचा. घातलेला कांदा सर्व साहित्याबरोबर अगदी सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा. आता हे भाजलेलं सर्व साहित्य थंड करून घ्यायचं. आपल्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या होऊन आपला कुकर देखील छान थंड झाला आहे. कुकर थंड झाल्यावर त्याची शिट्टी वर करून कुकर असा उघडायचा. पाहू शकता आपले सर्व वाटाणे छान शिजले आहेत. शिजलेले सर्व वाटाणे दिसायला अख्खे आणि असे मऊसूद शिजले पाहिजेत. आता या शिजलेल्या वाटाण्यातील बऱ्यापैकी वाटाणे असे एका भांड्यात काढून घ्यायचे आणि उरलेले वाटाणे स्मॅशरच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने असे बारीक करून घ्यायचे.
वाटाणे छान शिजल्यामुळे ते अगदी सहज बारीक होतात. आता आपण भाजीच्या ग्रेव्हीसाठी भाजलेलं सर्व साहित्य थंड झालं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य असं काढून घ्यायचं. बरं, आपली वाटणची रेसिपी याआधी झालेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटणची रेसिपीची लिंक देखील मी शेअर केली आहे. मीडियम साईजचा एक टोमॅटो घ्यायचा आणि तो असा जाडसर चिरून सर्व साहित्यामध्ये घालायचा. थोडंसं पाणी घालायचं आणि हे सर्व साहित्य मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं. पाहू शकता आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये अगदी मऊसूद बारीक करून घेतलं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी आपण कढई गरम करत ठेवली आहे. आता या कढईमध्ये भाजीच्या फोडणीसाठी लागेल तितकं तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये चमचाभर मोहरी घालायची. घातलेली मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यावरच तेलामध्ये आपण घेतलेलं तमालपत्र घालायचं. फोडणीमध्ये तेजपत्ता घातल्यामुळे देखील आपल्या भाजीला छान फ्लेवर येतो. गॅसची फ्लेम मीडियम करूनच या तेलामध्ये आपण बारीक चिरलेला लहान साईजचा कांदा घालायचा आणि कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कांदा तेलामध्ये छान परतून झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये आता हळद, लाल तिखट, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर सर्व साहित्य घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो केल्यामुळे आपण तेलामध्ये घातलेले सर्व मसाले अगदी व्यवस्थित परतले जातात आणि ते करपतही नाहीत. आपण ग्रेव्हीसाठी बारीक केलेला मसाला यामध्ये घातला आहे, तो देखील तेलामध्ये छान परतून घ्यायचा. घातलेल्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तुमच्याकडे जर मसाला परतण्यासाठी जास्त वेळ नसेल तर काय करायचं, सरळ या ग्रेव्हीवर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि 5 मिनिटं हा मसाला छान शिजवून घ्यायचा. जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटात या ग्रेव्हीला छान तेल सुटतं. ग्रेव्ही छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये आपण शिजवून घेतलेले काळे वाटाणे घालायचे. आपण घातलेले काळे वाटाणे या मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. काळे वाटाणे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मात्र लोपेक्षा थोडीशी जास्त करायची, त्यामुळेच मसाले कढईला चिकटत नाहीत आणि करपतही नाहीत. आता आपल्याला भाजी जितकी पातळ किंवा घट्ट पाहिजे तितकं गरम पाणी आणि त्याचबरोबर स्मॅश केलेले काळे वाटाणे यामध्ये ॲड करायचे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला छान तरी येते आणि त्याचबरोबर चवही येते. आता चवीपुरतं असं मीठ घालायचं. घातलेलं मीठ भाजीमध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यावर भाजीवर झाकण ठेवून भाजीला छान उकळी येईपर्यंत भाजी अशी छान शिजवून घ्यायची.
भाजीसाठी लागणारे सर्व वाटाणे आधीच शिजवून घेतल्यामुळे काय होतं, वाटाणे मऊसूत आणि अगदी व्यवस्थित शिजतात आणि घातलेल्या मसाल्यांची चव या वाटाण्यांमध्ये अगदी व्यवस्थित मुरते. अशी भाजी करून जर तुम्हाला डब्यासाठी न्यायची असेल तर काय करायचं, आदल्या दिवशीच रात्री भाजीच्या ग्रेव्हीसाठी लागणारा सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक करून फ्रीजमध्ये ठेवायचा. त्यामुळे सकाळी डब्यासाठी आपल्याला अशा भाज्या करायला सोपं पडतं. अशी काळ्या वाटाण्याची उसळ चपाती, भाकरी, घावणे आणि आंबोळ्यांबरोबर अप्रतिम लागते. बरं, वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.